नमस्कार मंडळी, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक साईमयी शुभेच्छा. आता आपण चाललोय म्हाडा शिरडोन कल्याण डोंबिवली येथे मामाने घेतली आपल्या रूम, तर त्याची आज ठेवली त्यांनी पूजा. त्या पूजेसाठी आपण जातो आणि आपल्यासोबत आपला प्रवास सुखमय करण्यासाठी आपल्यासाठी दादा उपलब्ध झालेले आहेत. हे बघा, अवी भाऊ फुल हेल्मेट बिल्मेट घालून तयार आहेत आता. हे गोरेगावचे समोसे आपण घेऊन जातो तिथे पार्सल वाटायला.
अपना रूप नहीं देखा उसने. एक बात बता रे.
<laughs> पूजे पूजेनिमित्त आपण ते मामाने ठेवलेले आहे, तर त्याचे समोसे आपण घेऊन जातोय. भेटूया आता पुढे. तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलोय आरे कॉलनीत. आता सीधा आपण चालतोय, बाय the way चालतोय नाही, सॉरी, बाईकवर आहे. <laughs> बाईकवर आहे. चालतोय म्हणजे शिर्डीची आठवण झाली, याच मार्गाने आपण शिर्डीला चालत जातो. ठीक आहे. तर आता आपण ज्या दुपारच्या स्पॉटवर हॉल्टवर असतो, जो आपला हॉल्ट आहे तो हॉल्ट मी तुम्हाला दाखवतो, इथून जाताना आपल्याला दिसेलच. ओके. तर मग आपलं तसं तर भाऊ आपला फुल गाडी चालवण्यात बिझी आहे एकदम. पाठ त्याची पूर्ण शेकली आहे, कारण की समोसे भरपूर गरम आहेत, गोरेगावचे आहेत ना. <laughs> हा जो गेला आपण तिथे आतमध्ये हॉल्टवर असतो. आतमध्ये शिवमंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे आपला हॉल्ट असतो दुपारचा. तिथे सर्व जेवतात वगैरे आणि तिथूनच मग घरी ती लोक जातात आणि आपण पुढचा प्रवास करतो शिर्डीला जायला प्रस्थान होतो. आरे कॉलनी पवई मारून जातोय आपण आता बाय the way. बघू पुढे पुढे जाऊ. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे भजनाला पण. विकी दादाचं भजन आहे अंधेरीला. अंधेरीला कुठे आहे भाई? ऍड्रेस अजून पाठवला नाही त्याने, ऍड्रेस पाठवतो बोलला. मग ते पाठवल्यानंतर मग आपण, तुम्ही तर आहातच संध्याकाळपर्यंत, तुम्हाला पण समजेलच कुठे जातोय आपण, काय करतोय, किती एन्जॉयमेंट केली. तर मित्रांनो, आता आपण आलोय फायनली. आता जास्त नाही, दोन तीन मिनिटात आपण पोहोचू. समोसे तर भाई, ते समोसे आहेत ना पूर्ण भाई, उकळी फुटली असेल समोशांना. हा <laughs> तेलात घालून परत. आणि इथे बाई खरंच असं वाईब येते जरा की आलोय कुठेतरी मस्तपैकी बाहेर. पिकनिकला वगैरे ठीक आहे. हा बघू, आम्ही जर आमची पिकनिक प्लॅन केली तर मग प्लॅन इथे करू आम्ही पिकनिक, कारण की लोकेशन तर खूप आवडलंय तसं तर आम्हाला पण. आणि ह्या लोकेशन मध्ये जास्त काय नाही एवढं, म्हणजे एकदम बोलतात ना रश वगैरे काय नाही. बघा ना तुम्हीच बघा. पण काय ना म्हणजे आपल्या कोकण शिवाय दुसरा विषय नाही आपल्याला माहिती, कारण की कोकण हे एक स्वर्ग आहे. कोकणात पण आता तुम्हाला नेलं होतं मी. आणि इथे पण आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा फडफडतोय. पोचतोय इथे. आव, पूर्ण बॅगची वाट लागली आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर या बाजूला यायचं जर झालं ना तुमचं, तर तुम्ही आहे ना पाय आधी सांभाळा तुमचे, कारण की ऊन खूप प्रचंड आहे लिमिटच्या बाहेर.
आपल्याला यायचा होता ह्या रोडने.
हा आपल्याला या रोडनी यायचं होतं बाय the way, आपण चुकून आलोय दुसऱ्या रोडनी, पण हा रोड पण ठीक आहे आपल्याला माहिती होता, कारण की काल आपण येताना याच रोडने आलेलो, जाताना फक्त त्या रोडने गेलो होतो आपण.
In three hundred meters, turn left.
ठीक आहे. आणि या बाजूला तुम्ही बघताय बघा, हे जे आलंय ना आता तिथे मामाने रूम घेतली आपल्या. ठीक आहे, तर तिथेच आता आपण जातोय. इथे काम चालू आहे बाई, टाकी आहे वाटतं यांची पाण्याची.
Turn left, then turn left.
हे बघा इथे ही टाकी बनते पाण्याची. ठीक आहे. आणि हे आता एवढं कन्स्ट्रक्शन इथे म्हणजे येत्या काळात आहे ना अप्रिशिएशन नेक्स्ट लेवलचं होणार आहे भरपूर. आणि हे बघा हा पूल, आणि ही इथे नदी आहे, या नदीवर आहे ना मस्तपैकी पब्लिक फुल आंघोळी करते.
In one hundred meters, turn left. Take the next left, then turn left.
म्हणजे असं झालंय ना की <laughs> आंघोळी करायची गरज नाही करत, पाणी असो नसो नदी आहे बाजूला, आणि ते पण उकळतं पाणी फुल गरम, हा गरमागरम.
Turn left, then turn right.
हे हा छोटा पूल होता माणसाने
हे बघा हा पूल आहे छोटा, जो ब्रिटिशांनी बांधला, <laughs> ब्रिटिशांनी बांधला असेल.
Take the next right, then your destination will be on the left.
finally पोचलोय आपण. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा इथे आपल्या मामाने रूम घेतली आहे. जातोय आपण आता पुढे, दाखवतो तुम्हाला मी. अरे भाई एरिया खूप सही आहे. काल कालच आम्ही बोलत होतो की Area तर खूप बेटर आहे, खूप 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 चांगला आहे, नेक्स्ट लेवल.
Your destination is on the left.
ठीक आहे, फायनली पोचलोय, उतरूया आधी. हश
लावल्या.
ऊन तिथे
हम्म. गाडी लावून घेऊ, सावलीतच लावूया, ऊन भरपूर आहे. हे बघा बी विंग इथे आहे मामाची building, one D.
Finally पोचलोय,
Finally
पोचलो आहे उन्हाचे चटके झेलून.
<laughs>
खूप बेकार ऊन आहे.
चालवून चालवून आणि पाठीमागे फुल ह्याच्या बोलतात ना, <laughs> हालत बेकार झाली बाबाची. आणि किती आहे बाई फ्लॅट नंबर सात ना?
फ्लॅट नंबर सातवा माळा सातशे एक.
Seven zero seven zero eight, सातव्या माळ्यावर आहे. काय मग बुवा, तुम्ही काय बोलू इच्छिता प्रेक्षकांना?
काय नाही, पायाला चटके लागत आहेत मजबूत झाले.
<laughs> हालत बघ काय झाले बाई, केस बिस फुल.
आणि आता आम्हाला जायचं भजनाला, भिकारी करता
हा भजनाला तर भाई दादा आहे आपला वन साइड. हा बघा, हा भूषण आगरे आहे, कुंफू सध्या गावी आहे तो,
ग्रास कटिंग करत
ग्रास कटिंग आणि जांबी.
जांबी चोर भूषण.
हम्म रांगोळी वगैरे काढलेली आहे. ओ
आणि पूजा पण झालेली आहे.
ओ काय एकदा एकदा परत परत
वो तो अच्छा हुआ कि आप बीच में आ गए, वरना एक कान के नीचे मारता तो बत्तीस ही हाथ में आ जाती।
नाही, ही कोणाही ओळखत नाही.
हा माझा.
इथे
दादा येईल आता.
मंडई सर्व जमली. मी मॅचिंग मॅचिंग केलं ना माझ्या बहिणीला.
अगं बाई.
कोण नाही तो ब्लॉग बनवतोय.
हे बघा व्ह्यू बघा, फुल खाली
चटके काय लागतायत रोडला?
चटके भरपूर लागतात. ही कोणतरी मुलगी आहे एक,
पाण्याला हात लाव बघ. पाणी पिऊन बघ.
बघूया आता पुढे.
ओ, कुठे ठेवला तो बॉक्स?
अजून पंडित बिंडित आले नाहीत वाटतं. हे काय
पंडित नाही आलाय, भटजी पण नाही आलाय.
फुल झोपलाय ना आता, फुरसत. बघूया पुढे दाखवतो तुम्हाला, भेटतो.
दादा काय बनवतोय? दादा काय बनवतोयस?
पंचामृत हे बघा, सर्व पंडित काकांची वगैरे तयारी वगैरे सर्व चालू आहे. समई वगैरे लावतायत. एका बाजूला सर्व जेवणाची वगैरे तयारी चालू आहे, कारण की दुपारी जेवायला वगैरे पब्लिक येणार आहे, परत रिलेटिव्ह येणार. त्यामुळे आता गोमूत्र वगैरे शिंपडून घराचं शुद्धीकरण करून मामा मामी पूजेला बसतील आणि सर्व तुम्हाला आम्ही दाखवूच. तुम्ही तर आहातच सोबत. सो बघा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की. व्हिडिओ लाईकसुद्धा करा.
पुरुषोत्तमाय नमः, दोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हस्ते जलमादाय पणस परब्रह्मर्षि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः सर्वेषां नमो.
हातात पाणी पकडून ठेवा. सर्वेषां प्राणायामे विनियोगः. चंद्रमा
जरा
देवानां.
पंखा बंद करा. या पुढे या. लेण्याद्रो गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रांदन संस्थितो गणपती कुर्वन्तु यो.
तर मित्रांनो, आता मामाची घराची पूजा झालेली आहे फायनली. ओके, मामाने गृहप्रवेश केलेला आहे घरात आणि खूप सुंदररित्या सर्व पार पडलेलं आहे. आणि आता आपण जातोय पुढे भजनाकडे. विकी दादा आपली वाट बघतोय बाय the way. आणि परत आपले दादासाहेब गाडी चालवताना आपल्याला दिसत आहेत. आणि पुढे विकी दादाचा फोन पण आला होता दादाला, या लवकर करून. तर मग आपण आता त्याच मार्गावर आहोत, तिथेच जातोय पुढे. तुम्हालाही दाखवतोय की काय मजा होणार आहे, काय भजनं होणार आहेत, काय बाबांच्या भक्तिगीतात सर्व दंगून नाचणार आहेत ते. भेटूया मग पुढे. तर मग मंडळी, आता आपण पोहोचलोय भजनाच्या इथे. तुम्हाला मी दाखवतो भजन वगैरे जरा.
ले भिक्षा निकली नंदरानी, ले भिक्षा निकली नंदरानी, कंचन थाल भरायो. लो भिक्षा लेके जाओ जंगल में, मेरो लाल डरायो. ले भिक्षा निकली नंदरानी, कंचन थाल भरायो. लो भिक्षा लेके जाओ जंगल में, मेरो लाल डरायो. नगर में जोगी आया, यशोदा के घर आया.
जिसे कोई समझ न पाया है, सबसे बड़ा है तेरा नाम, ओ सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम। भोलेनाथ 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 भोलेनाथ. नगर में जोगी आया, यशोदा के घर आया.
तुझ्या मी सेवेला चंदन तुझे पालखीला मानाने खांदा लावाला. चंदन तुझे पालखीला मानाने खांदा लावाला. हे सगळं चालून चालून थकलेस नाही ना? चल मग जावायचं आपल्याला पालखीला.
सद्गुरु साईनाथ महाराज की.
साईबाबा येऊ केव्हा तुझ्या मी सेवेला, साईबाबा येऊ केव्हा तुझ्या मी सेवेला. चंदन तुझे पालखीला मानाने खांदा लावाला, चंदन तुझे पालखीला मानाने खांदा लावाला.
पालखीला मानाने खांदा लावाला, चंदन तुझे पालखीला मानाने खांदा लावाला.